आपण आलेलो आहोत आमच्या काकांच्या शेतामध्ये आणि डांग्या भोपळ्याची लागवड केली होती त्यांनी 2 महिन्याच्या अगोदर आणि हे अशा प्रकारे ही फळं लागलेली आहेत. आपण पाहत आहात मित्रांनो, खूप मेहनत करून त्यांनी हे उत्पादन घेण्याचं ठरवलं आणि सक्सेस पण झालेले आहे त्याच्यामध्ये. पहा कशा प्रकारे आहेत ही फळं.
चहा प्यायचा विचार तिला.
खरं तर ह्या उत्पादनाला वातावरण असं पोषक नाही, परंतु भरपूर मेहनत घेऊन यांनी हे उत्पादन पिकवून दाखवलेलं आहे. आमचे काका आणि आमचे बंधू राकेश तामाने यांनी ह्या प्लॉटसाठी भरपूर मेहनत घेतलेली आहे. तर आपणाला हा प्लॉट कसा वाटला मित्रांनो, तुम्ही आपल्या कमेंटद्वारे नक्कीच सांगा आणि आम्हाला काही मार्गदर्शनपर सूचनासुद्धा करू शकता आपण. खूप खूप धन्यवाद.